Sangli जिल्हा परिषद येथील कर्मचाऱ्यांच्या आज बदल्या तळ ठोकून बसलेल्यांच्या बदल्या होणार का? अनेक कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार चर्चा. सांगली जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय व विनंती बदल्या आज बुधवार दिनांक एकवीसपासून सुरू होणार आहेत. सर्व विभागातील बदल्या दिनांक एकतीस मेपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामुळे गेली अनेक वर्षे जिल्हा परिषदेमध्ये तळ ठोकून बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणार का, अशी चर्चा मात्र जिल्ह्यात सुरू आहे. सांगली जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या साधारण मे महिन्यात बदल्या केल्या जातात. दहा वर्षे सेवा पूर्ण झालेले कर्मचारी प्रशासकीय बदलीस पात्र आहेत. तीन वर्षे सेवा पूर्ण झालेले कर्मचारी विनंती बदलीस पात्र आहेत. बदलीची प्रक्रिया बुधवार दिनांक एकवीसपासून सुरू होत आहे. सांगली जिल्हा परिषदेमधील वसंतदादा पाटील सभागृहामध्ये दिनांक एकवीस मे रोजी वित्त, बांधकाम, जलसंधारण, ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांचे सकाळी अकरा ते दुपारी दोन तीसपर्यंत समुपदेशन करून बदल्या होणार आहेत. दुपारी तीन ते पाच यावेळेस महिला व बालकल्याण विभाग, प्राथमिक शिक्षण आणि आरोग्य विभागातील कर्मचारी समुपदेशन होईल. गुरुवार दिनांक बावीस मे रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन तीस यावेळेस ग्रामपंचायत विभाग, पशुसंवर्धन विभागातील कर्मचाऱ्यांच्या समुपदेशन करून बदल्या केल्या जाणार आहेत. दुपारी तीन ते पाच या वेळेत कृषी व सामान्य प्रशासनाच्या बदल्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हा परिषद या बदल्यासाठी सज्ज झाले असून या ठिकाणी तळ ठोकून बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणार का, याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.